राम नगरकर कला गौरव पुरस्कार प्रदान केला जाणार आहे. मानपत्र, स्मृतिचिन्ह, राम नगरकर लिखित रामनगरी हे पुस्तक आणि रुपये अकरा हजार असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. मी आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अतिथी ज्येष्ठ नाटककार पद्मश्री satish alekar सर यांना विनंती करीन की त्यांनी दोन हजार पंचवीसचा राम नगरकर कला गौरव पुरस्कार संदीप पाठक यांना प्रदान करावा. राम नगरकर कला अकादमी आणि बेलवलकर सांस्कृतिक सांस्कृतिक मंच यांच्या संयुक्त विद्यमानं पाचवा राम नगरकर कला गौरव पुरस्कार संदीप पाठक यांना ज्येष्ठ नाटककार satish alekar यांच्या हस्ते प्रदान केला जातोय. मानपत्र, स्मृतिचिन्ह, रामनगरी पुस्तक आणि रुपये अकरा हजार.
आज माझ्या आयुष्यातला खूप महत्त्वाचा दिवस आहे, कारण इतकी वर्ष वेगवेगळ्या चित्रपटासाठी, मालिकेसाठी, नाटकांसाठी वेगवेगळी पारितोषिकं मिळालेली आहेत, परंतु त्या अवॉर्ड फंक्शनला पन्नास ट्रॉफी ठेवलेल्या असतात, त्यातली एक ट्रॉफी आपली असते आणि एकाच अवॉर्ड फंक्शनमध्ये वेगवेगळ्या ॲक्टर्सला, टेक्निशियनला, लेखक, दिग्दर्शकांना पुरस्कार मिळत असतो आणि त्यासाठी सर्वजण एकत्र आलेले असतात. परंतु हा माझ्या आयुष्यातला अगदी सोन्याच्या अक्षरात लिहिलेला हा दिवस आहे, कारण माझ्यासाठी तुम्ही या ठिकाणी आलेले आहात हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
दुसरी सगळ्यात महत्वाची जी घटना आज घडतीये ती म्हणजे आळेकर सरांच्या हस्ते मला हा पुरस्कार मिळतोय आणि माझे गुरु आळेकर सर आणि घारे सर दोघंही या ठिकाणी उपस्थित आहेत. म्हणजे ज्यांच्या हाताचं बोट धरून मी रंगभूमीवर चालायला शिकलो ते माझे आई वडील आज इथे उपस्थित आहेत अशी भावना माझ्या मनामध्ये येते. मी नेहमी फार प्रेमाने असं म्हणतो की रंगभूमीवर माझं एवढं प्रेम आहे की मी नेहमी म्हणतो की आईने मला माणूस म्हणून जन्म दिला आणि रंगभूमीने मला नट म्हणून जन्माला घातलं. त्यामुळे चित्रपटासाठी अनेक पुरस्कार यापुढेही मिळतील, मालिकांसाठी मिळतील, परंतु रंगभूमी, जसं ताई तुम्ही म्हणालात की रंगभूमीची अखंड किंवा अनेक पंचवीस वर्ष आम्ही सेवा करत आहोत, तर त्यासाठी जेव्हा तुम्हाला तुमची दखल घेतली जाते, पुरस्कार दिला जातो, तो सगळ्यात महत्वाचा पुरस्कार आहे असं मी मानतो. बेलवलकर बेलवलकर सरांचे सुद्धा मी समीर सरांचे मनापासून आभार मानतो की आज पैसा ही अशी गोष्ट आहे की ते प्रत्येक कामाला पैसा लागतो, परंतु तुमच्यासारखी माणसं अशा कार्यक्रमासाठी नगरकर कुटुंबाच्या पाठीशी उभी राहतात आणि जी काही मदत लागेल, जो काही पैसा लागेल त्यासाठी एका चांगल्या कामासाठी, सांस्कृतिक चळवळीसाठी कुणीतरी एक बिल्डर या सांस्कृतिक क्षेत्राला मजबूती देतोय, ही माझ्या दृष्टीनं खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि डॉक्टर आपण, उदयदादा, आपण दामले सर, तुम्ही सगळ्या चर्चांती माझी निवड केली त्याबद्दल मी मनापासून आपले आभार मानतो. आता मी वेगळं काय करू शकतो याच्या सतत शोधात असतो आणि कला ही अशी गोष्ट की त्याचा तळ तुम्हाला सापडत नाही, तुम्ही सतत पोहत असता, खाली जात असता, पाणी जरी नितळ असेल तरी तुम्हाला तळ दिसत नाही, असं हे कलाक्षेत्र आहे. त्याच्यामुळे पुरस्कारांसाठी काम केलं जात नाही, परंतु तुम्ही जेव्हा काम करत असता तेव्हा आपली मोठी माणसं जेव्हा अशी दखल घेतात आणि पाठीवर शाबासकीची थाप मारतात तेव्हा कितव्याही वयामध्ये कुठलाही पुरस्कार मिळाला तरी तो आनंद देणारा असतो. कारण आपल्याला कुणीतरी गिफ्ट देणं, बक्षीस देणं हे इतकं प्रेरणादायी असतं, स्फूर्तिदायक असतं की पुरस्कार मिळाल्यानंतर तुमची ऊर्जा, तुमची एनर्जी दुपटीने वाढते आणि तुम्ही अधिक जबाबदारीने काम करता. आज मला अभिनेता म्हणून वावरत असताना मी काम करतोय, परंतु आजचा पुरस्कार स्वीकारल्यानंतर असं वाटलं की अरे बापरे, आजपासून अजून एक वेगळी जबाबदारी वाढली की लोकांचा दृष्टिकोन अजून बदलला की आता अजून काहीतरी वेगळं काम करायला हवं, माझ्याकडून अजून अपेक्षा आहेत लोकांच्या. आणि वेगळं काम करताना जे नाटकाचे संस्कार झालेले आहेत, संस्कार शब्द आपल्या आपल्याकडे कलेशी निगडीत जोडला जातो की नाटकाचे संस्कार, संगीताचे संस्कार, नृत्याचे संस्कार, तर नाट्य संस्कार ज्यांनी माझ्यावर केलेले आहेत ते दोन गुरु आज इथे उपस्थित आहेत की त्यांनी जे सांगितलेलं आहे की शो मस्ट गो ऑन, तुला काहीही झालं तरी नाटकाचा प्रयोग आणि आलेला प्रेक्षक हा त्यांना त्यांची नाराजी पत्करायची नाहीये, त्यांना खुश करायचंय. तुम्ही किती आयुष्यामध्ये दुःखी असाल, कष्टी असाल, तुमच्या आयुष्यामध्ये किती काय काय प्रॉब्लेम्स असतील, परंतु तुम्हाला दोन तास प्रेक्षकांना हसवायचंय. आणि मी परवा एका कार्यक्रमाला गेलो होतो आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं पिंपरी चिंचवड या ठिकाणी, तेव्हा मी बोलता बोलता असं म्हणालो की आज जाती धर्माच्या, भाषेच्या, वर्णाच्या सगळ्या गरिबी श्रीमंतीच्या भिंती आधी खुजा होत्या, आता त्याची उंची इतकी वाढत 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 चाललेली आहे. बरं आहे, हसण्याला अजून जात धर्म आलेला नाहीये. म्हणजे हा असा हसला की हा या जातीचा, असा हसला की हा हा धर्म या धर्माचा आहे बहुतेक, हे अजून आलेलं नाहीये. आणि मी स्वतःला नेहमी नशीबवान समजतो की जसं माझ्या गावाचा उल्लेख झाला, आई वडिलांचा उल्लेख झाला की माजलगाव म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये छोटासा तालुका आहे, तिथून मी माझे आई वडील मराठीचे प्राध्यापक होते आणि तिथून मला ते बाळकडू मिळालं. मग ते बाळ जरा कडू होतं पण तरी तिथनं मला ते बाळकडू मिळालं. आणि मी स्वतःला नशीबवान ह्यासाठी समजतो की मी कलाकार म्हणून काम करतो आहे सध्या, कारण माझी ओळख जी आहे, माझी ओळख करून देताना सांगितलं जातं की संदीप पाठक, मूळ गाव माजलगाव, जिल्हा बीड, मराठवाडा, महाराष्ट्र. महाराष्ट्रात काम करत असताना मराठी कलाकार, महाराष्ट्राच्या बाहेर गेल्यानंतर इथे महाराष्ट्रातला कलाकार आलेला आहे. भारताच्या बाहेर मी जेव्हा जातो तेव्हा ओळख करून दिली जाते की Sandeep Pathak is an Indian actor. So ह्याच्यामध्ये कुठलाही रंग नाही, जात नाही, भाषा नाही, धर्म नाही, तर एक रंगकर्मी, एक मराठी कलाकार म्हणून ओळख करून दिली जाते. त्यामुळे मी स्वतःला खूप नशीबवान, भाग्यवान समजतो, कारण तिकीट काढणारा प्रेक्षक विचारत नाही की कलाकाराची जात कोणती, पडदा उघडल्यानंतर कलाकार विचारत नाही की प्रेक्षक कोणत्या जातीचा आहे. म्हणजे मी हे खूप मनापासून बोलतोय, कारण मला जे हल्ली जाणवतंय की इतकी आपण त्याच्यामध्ये सतत बातम्याही त्याच आहेत, मोबाईल उघडलं तरी तेच आहे, वर्तमानपत्र उघडलं तरी तेच आहे, चहूबाजूनी आपल्या आजूबाजूला त्याचाच विचार केला जातो. राजकीय मंडळी सुद्धा त्याच विषयावर जास्त बोलतात. म्हणजे परवा एक जण आनंदाने मला असं म्हणाले बरं का सर, की गदिमा सभागृह सर, म्हणजे गदिमा नाट्यगृह निगडीला आहे आणि सर तिथे नाट्यप्रयोग झाला नव्हता, आपण सुरुवात केली नाट्यप्रयोगाला. मला प्रश्न पडला, नाट्यगृहात नाट्यप्रयोग होतोय याचा आनंद या माणसाच्या चेहऱ्यावर किती आहे, कारण तिथे राजकीय सभाच झालेल्या आहेत. तर मी म्हणालो की हे सहज नाहीये का की नाट्यगृहामध्ये नाटकाचा प्रयोग होणं, पण तेही हळूहळू हळूहळू इतकं हे होत चाललेलं आहे की मला परत ते सतत जाणवत राहतो की आपण इतक्या ह्याच्यामध्ये अडकलेलो आहोत की रामनगरीचं पहिलं पान मला एकदा द्या, मी ना रामनगरी वाचलेलं आहे, त्यातलं पहिलं पान आणि पहिलं वाक्य जेव्हा मी वाचतो तेव्हा आज मला हजारो प्रश्न उपस्थित होतात आणि असं वाटतं की माझी खूप इच्छा जरी असली तरी रामनगरी आत्ताच्या काळामध्ये मी करू शकतो का? कारण रामनगरी वाचायला जेव्हा तुम्ही सुरुवात करता त्याच्यानंतर पहिलं वाक्य आहे, म्हणजे तो काळ किती रामनगरकर करायचे, त्यांना प्रतिसाद खूप होता, खूप मोठे कलाकार होते, त्यांनी मनोरंजन केलं, पण आज इतक्या शब्दांवर, इतक्या प्रत्येक गोष्टींवर बंधन आलेलं आहे. मी परवा एक बाईट देताना राम राम असं म्हणालो, नमस्कार राम राम, मी अभिनेता संदीप पाठक म्हणून मी त्यांना ब्ला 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 पुढचा बाईट पाठवला. त्याच्यानंतर त्यांचा फोन आला मला, ते म्हणे सर आपल्याला बाईट परत एकदा शूट करावं लागेल. म्हणलं का? नाही, तुम्ही राम राम म्हणालात, मग त्याच्या पुढेही अजून काय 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 तुम्हाला म्हणावं लागेल तर लोक शांत होतील, नाहीतर लोकांचा रोष तुम्हाला ओढवून घ्यावा लागेल. मी त्यांना समजावून सांगतोय, अहो मी खेड्यातला आहे, आमच्याकडे राम राम म्हणण्याची पद्धत आहे, त्याच्यामध्ये राम असं काही नाही, राम राम. ते म्हणे नाही, तुम्हाला परत एकदा करायला लागेल. म्हणलं नमस्कार चालेल? ते म्हणे हो. आणि शेवटी धन्यवाद? ते म्हणाले हो चालेल. म्हणलं त्याच्याऐवजी वेगळे काही शब्द असतील तर तेही सांगा, कारण हल्ली फार अवघड होत चाललंय. रामनगरी जेव्हा तुम्ही सुरू करता वाचायला, पहिलं वाक्य आहे साला हजाम हे हजाम. आता हे वाक्य वाचल्यानंतर मी जर हे वीस वर्ष पंचवीस वर्षापूर्वी वाचलं असतं तर मी इथून ते एन्जॉय करायला, मी आनंद घ्यायला सुरुवात केली असती. पण आज माझ्या बॅक ऑफ the mind आजूबाजूला इतकं काय काय घडतंय आणि मी विचार करतो की अच्छा हा शब्द मी उच्चारायचा आहे का? यातले अनेक शब्द आहेत की आज त्याला हे झालं की नाही तुम्ही हे उच्चारायचं नाही, हे बोलायचं नाही, ते बोलायचं नाही, ते बोलायचं नाही. त्याच्यामुळे रामनगरी करत असताना किंवा कुठलीही कलाकृती करत असताना, म्हणजे मी वऱ्हाडचा प्रयोग करत असताना त्याच्यामध्ये असं आहे की मंदे हित नको टाकू गुंता वगैरे वगैरे ब्ला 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 ब्ला, आणि रमेश भाऊजी रमेश भाऊजी रमेश भाऊजी हे एक मेलं बुटकं, अहो ते मारुतीचा फोटो मारुतीचा फोटो तिकडं कुठं पाहिला, मी सांगायले मारुती, तुम्ही पाहिले गांधी, हे हेकनच मेलं. तर हा सगळा संवाद आणि त्याच्यानंतर अहो ते मारुतीचा फोटो, त्याच्या टांगड्या गेल्यात वर, मुंडकं गेलंय खाली, जानराव बाबा आले तर म्हणतील मारुती शीर्षासन करायला लागला काय करायला लागला.
आता हे घेताना सुद्धा मला ते इतकं माइल्ड करून सॉफ्ट आणि घेताना असं वाटतं की बापरे, म्हणजे ते बोलत असताना प्रेक्षकार प्रेक्षकगृहातला एखादा प्रेक्षक उठला तरी वाटतं अरे बापरे आले आले. आता म्हणजे आत्ता कलाकारांनी फक्त कॉम्प्लिमेंटची तयारी ठेवली नाही पाहिजे, थोडं हे असं सुद्धा ठेवलं पाहिजे. बरं असं केलं तर इथून मारतात, माझे दात बाहेर आहेत म्हणून बरे, त्यांनाच लागेल. ताई म्हणाले की राम नगरकर सर स्वतःवर विनोद करायचे, हे इतकं खरंच सच्चा कलाकाराचं, अस्सल कलाकाराचं लक्षण आहे. आणि या माणसांकडूनच, म्हणजे पु ल देशपांडे असेल, राम नगरकर सर असतील, यांच्याकडूनच आम्हीही शिकलो. आणि त्याच्यानंतर माझ्यावर, माझ्या दातांवर होणारे विनोद सुद्धा मी एन्जॉय करायला लागलो आणि मी स्वतः सुद्धा माझ्या दातांवर नंतर नंतर विनोद करायला लागलो. कारण मला आधी आधी खूप इनिबिशन्स होत्या की माझे दात बाहेर आहेत आणि मी असा बारीक आहे आणि मी असा दिसतो. नंतर नंतर वाटायला लागलं अरे हे दात बाहेर आहे, त्याच्यावर विनोद केल्यावर टाळ्या येतात लोकांच्या, मग ते माझ्या उपजीविकेचं साधन झालं. आधी मी दात करून पोट भरायचो, आता मी दात दाखवून पोट भरतो. आणि गमतीनं मी असं म्हणतो की माझं बरं का सर, घारे सरांना, आळेकर सरांना माहिती, लवकर म्हणजे अफेअर वगैरे असं काही झालं नाही, लग्न ठरत नव्हतं माझं. मुलगा काय करतो, अभिनेता म्हणल्यानंतर पत्रिका साधारण फाडून टाकून द्यायचे ते मुलीकडचे लोक, लग्नच जमेना. बरं माझे सगळे मित्र जे शिक्षक होते, प्राध्यापक, डॉक्टर, इंजिनियर, त्यांचे मी एकटा राहिलो होतो मित्रांमध्ये. आईला टेन्शन काय आता. आणि एक दोन मुली बघितल्या तर त्यांच्याकडनं आलं की नाही मुलगा जरा दिसायला फारच सर्वसाधारण आहे आणि नाही आवडला आम्हाला. तर माझ्या एका माजलगावच्या मित्रांनी मला कानात सांगितलं, संदीप या आता बीडला मुलगी बघायला जातोयस, तर मुलगी बघायला गेल्यानंतर एक काम करायचं, मुलगी जेव्हा तुझ्याकडे बघेल पूर्ण चहा पोह्याच्या कार्यक्रमात हसायचंच नाही, कारण तुझा प्रॉब्लेम म्हणला, कारण तू हसला की तिला वाटेल की अरे याचे दात बाहेर येतात, आणि तेव्हा तर मी अजूनच कडकावतो, नुसतं असं हो हो असं, आणि नंतर बघू म्हणलं. मी मी तसंच केलं. आणि लग्न जेव्हा लागलं तर तेव्हा लग्न सुदिनम तिने गळ्यात माळ घातली आणि मी हसलो, तिला धक्का. शपथ सांगतो आयुष्यात मी कोणालाच फसवलं नाही, फक्त बायकोला एकदा फसवलं. ती सुद्धा माझीच बायको, मला होकार दिला म्हणल्यानंतर तिचाही ह्युमर आचरण. मी म्हणलं कसं फसवलं तुला वगैरे, ती म्हणे अरे ही किस्से सांगत जाऊ नको माझ्या नावावर. म्हणलं का? अरे मला काही कळत नाही किंवा मला दिसलं नाही असं होतं ना, मी मूर्ख ठरते. म्हणलं नाही मग तुला कळलं होतं का? ते म्हणे हो. म्हणलं कसं काय? चहा पोह्याच्या कार्यक्रमामध्ये पोहे खाताना जेव्हा चमचा टांग आवाज आला ना, तेव्हाच मला कळलं की या मुलाचे दात बाहेर असो. तर म्हणजे स्वतःवर विनोद करणं, की मी नेहमी म्हणतो की मला टूथब्रश घ्यायचं असेल तर मी माझ्या ड्रायव्हरला किंवा मेकअप मनला पाठवतो, कारण तो मेडिकलवालाच रडतो टूथब्रश देताना, सर हळू बरं का, जपून जरा याला. तर खूप आनंदाचा दिवस आणि खूप छान वाटतंय. जसं वऱ्हाड ज्या दिवशी मी करायला घेतलं आणि त्याचा पहिला प्रयोग झाला, त्याच्यानंतर मला असं जाणवलं की या शालीचं वजन जरी हलकं असेल तरी जबाबदारीची जी जाणीव आहे, जबाबदारीचं जे ओझं आहे ते खूप मोठं आहे आणि ती जोपर्यंत शाल माझ्या खांद्यावर आहे ते ओझं असंच कायम राहणार आहे. कारण रामनगरी असेल किंवा वऱ्हाड निघाले लंडनला सारख्या कलाकृती असेल, ज्यांनी प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं, त्या कलाकृती ह्या शिवधनुष्य कालही होत्या, आजही आहेत आणि उद्याही राहतील असं मला प्रामाणिकपणे वाटतं. आणि मी गेले चौदा वर्ष हे एकपात्री शिवधनुष्य पेलण्याचा प्रयत्न माझ्या परीनं करतो आहे. शूटिंग, सिनेमा सगळं सांभाळून मी वऱ्हाडचा प्रयोग करतो आणि प्रयोग संपल्यावर सांगतो की त्याचा एक छोटा उद्देश असा आहे की नवीन येणारी जी पिढी आहे तर नवीन पिढीला set, lights, co artist, music कशाचाही आधार नसताना तीन माईक, एक माणूस, एक शाल, बावन्न पात्र, वेगवेगळी स्थळं कशी उभी राहतात याचं जिवंत उदाहरण म्हणजे वऱ्हाडसारखी कलाकृती आहे किंवा रामनगरीसारखी कलाकृती आहे. हे नवीन पिढीला कळावं की एकपात्री प्रयोग ही संकल्पना काय आहे, कारण ती सुद्धा थोडीशी मृतवत होत चाललेली आहे. म्हणजे रामनगरीसारखी कलाकृती असेल तर माझी इच्छा आहे की कोणीतरी कलाकार यावा आणि ही रामनगरी ही जबाबदारीची जी आहे शिवधनुष्य हे उचलावं. बघूया, कदाचित मला परवानगी मिळाली तर मीच उचलेल. आळेकर सरांच्या हस्ते आणि घारे सर या ठिकाणी उपस्थित आहेत, दोघांनीही माझ्यावर नाटकांचे संस्कार केले. मी माजलगावला असताना आई वडील म्हणाले की नाटकाचं शिक्षण घेणं खूप महत्वाचं आहे. त्याच्यानंतर मी सरस्वती भुवन कला वाणिज्य महाविद्यालय, छत्रपती संभाजीनगर, तेव्हाच औरंगाबाद, या ठिकाणी मी तीन वर्ष सरांकडे शिक्षण घेतलं. आणि त्याच्यानंतर थर्ड इयरला असताना घारे सर मला म्हणाले की आता इथे थांबू नकोस, पुढे जा. मग आळेकर सर आमच्या स- सरस्वती भुवन कॉलेजला आले होते आणि त्यांनी सांगितलं की आम्ही ललित कला केंद्र असं असं सुरू केलेलं आहे. त्याच्यानंतर मी तिथे एक्झाम दिली, ओरल दिली आणि तिथे मी सिलेक्ट झालो आणि दोन वर्ष ललित कला केंद्रामध्ये सरांच्या मार्गदर्शनाखाली मी तिथे अभिनयाचा आणि एकंदर नाटकाचा अभ्यास केला. आणि आळेकर सर दोन वर्षानंतर म्हणाले की आता इथे थांबू नको. <laughs> त्याच्यानंतर आम-, आमचा सगळा ग्रुप जो आहे तो, अ, मुंबईमध्ये गेला. या दोन सरांनी, आळेकर सरांनी, घारे सरांनी माझ्यावर नाटकाचे संस्कार केले आणि त्यांनी दिलेली, बांधून दिलेली जी, दिलेली जी शिदोरी आहे ती आजही मला पुरते आहे आणि या शिदोरीवरच मला जबाबदारीची जाणीव आहे. मी यापुढे सुद्धा नाटक, मालिका, चित्रपट यामध्ये वैविध्यपूर्ण भूमिका करण्याचा प्रयत्न करेन आणि तुम्हाला सतत लाफ्टर थेरपी देत जाईल, हीच नटराजाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आपण माझा खूप मोठा बहुमान केलात. खरं तर मी कलाकार म्हणून आणि वयाने सुद्धा खूप लहान आहे, परंतु माझा मोठा बहुमान केला त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार मानतो. आणि पुणेकरांच्या समोर बहुमान होतो ह्याच्यासारखी आनंदाची गोष्ट नाही हो.